BakriEid निमित्त अचलपूर शहरातील ईदगाह चौक येथे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष BabuluDeshmukh यांनी मुस्लिम बांधवांना प्रत्यक्ष भेटून मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. त्यांनी मुस्लिम समाजासोबत ईद साजरी करत ऐक्य, बंधुता आणि शांततेचा संदेश दिला. याप्रसंगी श्रीकांत झोडपे, नामदेव तनपुरे, वंदुराज वंदुराजा, अजीज खान, सईद अनवर, रमेश रावेकर, जलील पठाण, मतीनभाई यांच्यासह अनेक मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित नागरिकांशी संवाद साधत BabuluDeshmukh यांनी सर्वधर्म समभावाचे महत्त्व अधोरेखित केले. ईदगाह परिसरात समाधानकारक वातावरणात पार पडलेला हा कार्यक्रम सामाजिक सलोखा वृद्धिंगत करणारा ठरला. BabuluDeshmukh यांनी याप्रसंगी बोलताना सांगितले की सण उत्सव हे समाजाला एकत्र आणण्याचे उत्तम माध्यम आहे. BakriEid हा त्याग, समर्पण आणि एकोप्याचा संदेश देणारा सण आहे. या दिवशी आपण सर्वजण एकत्र येऊन प्रेम आणि सौहार्दाची भावना वाढवूया. त्यांनी उपस्थित मुस्लिम बांधवांना ईदीच्या शुभेच्छा देत त्यांच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. या भेटीमुळे काँग्रेस पक्षाने सामाजिक सलोखा आणि एकोप्याला महत्त्व दिले असल्याचे दिसून येते. BabuluDeshmukh यांच्या या कृतीमुळे अचलपूर शहरातील विविध धर्मीय नागरिकांमध्ये सलोखा वाढवण्यास मदत झाली असं मत अनेकांनी व्यक्त केलं. हा उपक्रम समाजात शांतता आणि भाईचारा टिकवण्यासाठी महत्त्वाचा ठरला.